नमस्कार, व्हेज कीर्ती किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. थंडीच्या दिवसात भरपूर मेथी येते आणि त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवल्या तरी अगदी रोज खाल्लं तरी कंटाळा येणार नाही. माझ्या परसबागेत अशी हिरवीगार मेथी आलेली आहे आणि त्याच मेथीचा वापर करून आज मी आज भाजी बनवणार आहे. थंडीच्या दिवसात अगदी कमरेचे हाडांचे आजार डोकं वर काढतात आणि त्यालाच उपयुक्त अशी ही मेथी आहे आणि त्या मेथीचा आपण अगदी वेगवेगळ्या प्रकारे मेथीचे लाडू असोत किंवा मेथीच्या अगदी वेगवेगळ्या भाज्या असोत त्या शरीरासाठी नक्कीच गुणकारी ठरतात. तर या ठिकाणी मेथी स्वच्छ धुवून अगदी बारीक चिरून घेतली. ग्रेव्हीसाठी दहा ते पंधरा मिनिट आधी शेंगदाणे आणि डाळवं भिजू घातलेलं आहे आणि परत आता इथं मेथी फ्राय करून घ्यायची. एका कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये लसण टाकायचं आहे. लसण चांगला परतला की त्यामध्ये मेथी टाकून अगदी पन्नास टक्के शिजवून घ्यायची, पूर्ण शिजवून घ्यायची नाही. परत ग्रेव्हीसोबतसुद्धा मेथी आणखी शिजल्या जाते, त्यामुळं पूर्ण मेथी या ठिकाणी शिजवून घ्यायची नाही. आता ही मेथी अशा प्रकारे फ्राय झालेली आहे आणि ती एका ताटामध्ये काढून घेते. मेथी काढून घ्यायची आणि त्याच कढईमध्ये परत आपण तेल टाकून त्यामध्ये मोहरी टाकलेली, मोहरी तडतडली की परत जिरे टाकलेले आणि परत बारीक चिरलेला कांदा. आता कांदा चांगला लालसर रंगात तळला की त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो चांगला बारीक शिजला की त्यामध्ये परत आपण जी ग्रेव्ही तयार केलेली आहे ती ग्रेव्ही टाकून घ्यायची. कढईच्या तळाला ग्रेव्ही चिटकू नये म्हणून ग्रेव्ही सतत हलवत राहायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जी ग्रेव्ही चिटकलेली होती त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेवढं पाणी या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आणि अगदी तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही शिजवून घ्यायची आणि परत त्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला, जिरे पावडर, धने पावडर आणि मीठ घालून घेतलेले. परत त्यामध्ये जी आपण मेथी फ्राय केलेली होती ती मेथी घालून घ्यायची. आता मेथी टाकल्याच्या नंतर ही ग्रेव्ही घट्ट होते, त्यामुळे त्यामध्ये गरम पाणी अगदी एक ते दीड कप गरम पाणी घालून घ्यायचं आणि झाकण ठेव ठेवून तेल सुटेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची. आणि परत यानंतर यावरती तडका घालायचा आहे. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये तेल ठेवलं आहे. परत त्यामध्ये बारीक ठेचून घेतलेला लसण घातला आहे, अख्खी लाल मिरची घातली आणि रंग येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट घातलं आणि परत हा तडका आपण या भाजीवरती घालून घेणार आहोत.
तडका भाजीवरती घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे ही लसुनी मेथी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कीर्ती किचन चॅनलला सबस्क्राईब करा. ही भाजी पराठा किंवा गरम चपाती किंवा भातासोबत अगदी भन्नाट लागते. नक्की करून बघा आणि भेटूयात नंतर आणखी नवीन प्रकारच्या मेथीच्या भाजीसोबत. तोपर्यंत नमस्कार.